तुमच्या सगळ्यांसाठी फार सन्माननीय नाव आहे ते, पण प्रदीप कंद आणि मी आम्ही एका कॉलेजचे विद्यार्थी आहोत. त्यांना साहेब म्हणताय आणि खूप मानाने बोलवताय, मला शक्यच होणार नाही, कारण प्रदीप हा माझा लीडर आहे. मी माझ्या आयुष्यात पाहिलेला पहिला लीडर आहे. तुमच्या गावांमध्ये पॉलिटिक्स बघायला मिळतं, तसंच आमच्या कॉलेजमध्येही चालू होतं. ड्रामा डिपार्टमेंटला कोणाला आणि कोणाला एकांकिका करायची होती, कोणी म्हणत होतं नाही नाही आम्ही हे आमचेच सेक्रेटरी ड्रामाचे येणार. तेव्हा माझ्या क्षेत्रामध्ये जरासुद्धा ढवळाढवळ न करता विश्वासानं सांगायला आलेला पहिला लीडर होता प्रदीप, ज्यांनी मला सांगितलं तुला नाटक करायचंय ना तू कर, तुला काही मदत लागली तर आम्ही आहोत, तू कोणालाही घाबरू नको, कुठल्याही पॉलिटिक्सला घाबरू नको, फक्त येऊन आम्हाला सांग आणि आपल्या कॉलेजची सगळी टीम तुझ्या बाजूने आहे. तर मी तुझी फार ऋणी आहे प्रदीप, तुझ्या या आश्वासनामुळे माझं करिअर सुरू झालंय. आणि तू आज फक्त कॉलेज लेवलला तू काम केलं आहेस असं नाही, पण तू मला माहिती होतंच तुझ्या कामाबद्दल, पण आज तू इतक्या मोठ्या प्रमाणावर जनतेला मार्गदर्शन करतोय, आधार देतोय, त्याचं मला खूप बरं वाटलं तुझ्या हातून आणि राहुलच्या हातून असंच चांगलं काम.